चौधरी. मी आता तिसरी शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद शाळा PARTOLI. शूद्रांना चांगला जग आहे शिक्षण मार्गा, शूद्रांना चांगला जग आहे शिक्षण मार्गा. शिक्षणाने मनुष्यात बळते पशु ठरते का. विद्येविना गेले वाया गेले पशु, विद्येविना गेले वाया गेले पशु. स्वस्थ नका बसू विद्या घेणे. ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही, ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही. बुद्धी असणे चालत नाही, अचार की विचार नाही. तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का. देरे हरी पलंगावरी पशु हे ऐसे बोलत नाही, देरे हरी पलंगावरी पशु हे ऐसे बोलत नाही. पोरं घरात कमी नाही, तयांच्या खाण्यासाठी ना करते उद्योग काही, तयांच्या खाण्यासाठी ना करते उद्योग काही. तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का. ओळखलात का मला? म्या सावित्री. होय होय, मीच ती सावित्री. सावित्री ज्योतिबा फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटलांची मी पहिली कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले यांच्याशी माझे लग्न झाले आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्योतिराव फुले एक साधेसुधे माणूस नसून जगाला क्रांती सूर्यच होय. ज्या काळी बाईंनी उंबरं अडवण्याची पद्धत नव्हती, बाईच्या जातीने कसं आपण भलं आपलं घर भलं आणि घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच असा लय भेदभाव होता. आणि या सर्वांवर एकच उपाय होता, तो म्हणजे की शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच खूळ ज्योतिरावांच्या मनात होता. पण एकदा शिक्षणाचा प्रसार करत असताना फॉरेनच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला या शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated the woman first, because the woman first educated, the house educated. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, ते आले की माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि म्हणाले, साहू, आजपासून मी तुला शिकवणार. सुरू झालं माझं शिक्षण. काना मात्रा आकार उकार, बेके बे बेदून चार बेदून सहा हाच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचू लागले. अशातच 1 जानेवारी, होय शनिवारी 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडयात मी पहिली शाळा सुरू केली. मी पहिली शिक्षिका सुद्धा आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेलपटासारखा जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखा जगलात तर रान होईल. मग धर्माचा मात्र आपण समाजातील माणसं धर्म बुडाला धर्म बुडाला कुल्लुकरी सुरूच आहे. पण एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतलं तर कोणता धर्म बुडतो? इतका तगडा असू शकतो का तो धर्म? अहो, धर्मासाठी माणूस असतो की माणसासाठी धर्म? अहो, शाळेत जाता माझ्यावर शेण टाकलं तरी मी सहन केलं, चिखल फेकलं तरी मी सहन केलं, थुंकलं तरी मी सहन केलं. आता माझा सहनशीलतेचा अंत झाला होता. नाचार धतिंग माणसं म्हणतो, ए टवळे, कुठे निघाले? आधी आमच्या मुलीबाळांना शिकवणं बंद कर. अगं तुला तुझ्या अभिप्राय आहे की ते शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं, आम्ही सुद्धा ज्योतिराव फुलेंच्या पत्नी होते. आशी घेतली आणि सनके त्याच्या कानाखाली लगावलं आणि सुनावलं, आज आलायस, थोबाड फुटले. पुन्हा जर आला असती, धरती तुझ्या रक्ताने रंगेल. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमीच बळी पडत आलेली आहे. एखाद्या स्त्रीचा नवरा मेला तर तिने सती जायचं, यात त्या स्त्रीची काय चुकी? म्हणूनच आम्ही ह्यासाठीच काम केले. इंग्रजांनी सतीबंदी प्रकाशित सुरू केली, सतीबंदी सुद्धा सुरू केली. त्यानंतर आम्ही विधवा काशीबाईच्या मुलाला दत्तक घेतलं. यशवंत त्याचे नाव. यशवंताला तुरु तुरु धावण्याने आमचं अंगण कसं फुलून गेलं. यशवंताला वाढवलं, मोठं केलं. यशवंता डॉक्टर झाला. त्यावेळी पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. मी यशवंताला म्हणाले, यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभारायचं आहे. यशवंताने हॉस्पिटलही उभारले. त्यानंतर आम्ही सर्वजण रुग्णांना उपचार करत होतो. पण प्लेग हा संसर्गजन्य रोग होता आणि तो कधी ना कधी मलाही होणार होता. पण जगलो या समाजासाठीच ना. मग या समाजासाठी जर मरमत करावं लागलं तर मरणा तुझं स्वागत आहे. अहो, सावित्रीची सावित्रीबाई झाले, सावित्रीबाईची मी सावित्रीमाईही झाले आणि बघता बघता आमच्या 18 शाळाही झाल्या. सतीप्रथा, केशोपण या सर्वांना आम्ही मात केली, कारण आनंद तो आयाबाया शिकण्याचा. मी म्हणेन विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली. मी म्हणेन विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शुद्ध खचले आणि एवढा अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. का एक मुलगा शिकला ना तर तो एकटा शहाणा होतो का? एक मुलगा शिकला ना तर तो एकटा शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराणा शहाणा करते. पण एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराणा शहाणा करते. म्हणूनच मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. स्त्रियांच्या अंधारा जीवनात पेटली ज्ञानाची ज्योती, स्त्रियांच्या अंधारा जीवनात पेटली ज्ञानाची ज्योती, म्हणूनच तर आज जगती अमर आहे सावित्री माऊली. धन्यवाद.